संगमनेर नगर परिषदेच्या 2025च्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1, 2 यांच्यासाठी होत असल्या सभेसाठी उपस्थित असले सन्माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार सत्यजित तांबे, साखर कारखान्याचे आपले व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले, येथे उपस्थित असले माननीय श्यामशेठ पारख, उमेदवार दिलीपरावजी पुंड, सभापती सीमाताई खटाटे, भारतराव बोराडे, सभापती अर्चनाताई दिघे, राजेंद्र वाकचौरे, अजित काकडे, बाळासाहेब घोडके, रामहरी कातोरे, अरुण हिरे, अरुण ताजने, अशोक सातपुते, उपस्थित असले सर्व आपली कार्यकर्ते मंडळी, सर्व बंधू आणि भगिनी, आपल्याला 2 तारखेला आपल्या नगरपालिकेकरता मतदान आपण सर्वांना करायचं आहे आणि ते मतदान आपण संगमनेर सेवा समितीच्या सिंहाच्या चिन्हाला करावं ही विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहे. ही निवडणूक आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाची आहे. पुढच्या काळामध्ये आपलं शहर कशा पद्धतीनं विकास करणार, कशा पद्धतीनं चालवलं जाणार, या शहरामध्ये विकासाचे कामं असतील किंवा शांतता सुव्यवस्था असेल, ही कशा पद्धतीनं नांदणार, हे सगळं ठरवणारी ही निवडणूक आपल्या सगळ्यांची फार महत्त्वाची दिशा तालुक्याच्या राजकारणाला आणि समाजकारणाला, विकासाला, सगळ्याला दिशा देणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून हिचं अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. उमेदवार देत असताना आम्ही खरं म्हणजे खूप मोठी संख्या होती इच्छुक उमेदवारांची. किती चांगले उमेदवार असले, तोलामोलाचे असले, शेवटी एका जागेला एकच देता येतो, 4 देता येत नाही, 2 देता येत नाही आणि त्यामुळं अनेक चांगले उमेदवार असताना त्यात आम्ही ही निवड केलेली आहे. आता दिलीपराव पुंडांच्या बाबतीत काय सांगायचं, कालच कुठेतरी बसलो होतो आणि बऱ्याच वेळा सांगतो मी, दिलीपराव पुंड हे असं व्यक्तिमत्व आहे, असे नगरसेवक आहेत की जर सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या नगरसेवकांची युनिव्हर्सिटी करायची ठरवली, विद्यापीठ, तर कुलगुरू यांना करावं लागेल. कालच सांगितलं, तर सगळ्यांना सांगतो ना, कसं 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 मतदारसंघ सांभाळावा, कसं माणसाची मनं सांभाळावी, आपल्या मतदारसंघातली आपला जे प्रभाग आहे, आपला जे वार्ड आहे त्याची कामं कशी काढावीत आणि मनाचं समाधान, लोकांच्या मनामध्ये एक समाधानाची भावना कशी निर्माण करावी, ही कला कशी साधली मला माहीत नाही, परंतु परमेश्वराची देणगी त्यांच्याकडे आहे. खरं मी थोडं ट्रेनिंग घेऊन गेलो असतं तर माझी अडचण झाली नसती.
मी बसलो महाराष्ट्र देश पाहत. हे काय यांचा कार्यक्रम असायचा चालूच सारखे पायी पायी इकडं फेर तिकडं फेर. बरं, आता शेतकरी मंडळीत आहे बरीच मंडळी इथं शेतकरी, त्याच्यात एक शास्त्र आहे, शेतकाम सांगतं, म्हणजे शेतात जा शेतकाम सांगतं. शेतात गेलं का कळतं तण आलं, रोग पडला, अमुक झालं, तमुक झालं. तसं प्रभागामध्ये फिरायला लागलं का इथं नाली तुंबली, इथं पाणी आलं नाही, इथं अमुक झालं, तमुक झालं, याची ही अडचण, याला दाखला नाही, त्याला ते नाही, याच्या मुलाचं काहीतरी अडचणी, हा आजारी आहे, ते समजत चालतं. आणि समजलं का त्याच्यावर उत्तर शोधत शोधत चालण्याची पद्धत त्यांची आहे, दिलीपरावची पद्धत आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्या सगळ्यांना तिथे आपल्याला मैथिलीताईला आता नगराध्यक्षाकरता उमेदवार म्हणून आपण देतो. मैथिलीताई खरोखर सांगतो तुम्हाला, आमचे जरी आता भाचे सून असा शब्द आहे आपल्या मराठीत, भाचेची बायको म्हणजे भाचे सून, भाचे, परंतु डॉक्टर आहे ती, अत्यंत हुशार, अत्यंत सालस, वागावं कसं हे कळणार, भक्कम दमदार आहे बरं का. परत तुम्हाला सांगतो, मराठीवर प्रभुत्व आहे, इंग्रजी चांगली येते, हिंदी चांगली येते, कन्नड चांगली येते, तेलुगू चांगली येते. आता कोणती भाषा राहिली मला काय समजा ना. <laughs> कोणत्याही भाषेत गमतीदार तुम्हाला सांगतो, मुद्दाम प्रयोग करायला हरकत नाही. स्वयंपाकामध्ये सुद्धा मुद्दाम जावं आणि दक्षिण भारतातले निरनिराळे जे काही पदार्थ असतात इतकं सुंदर करते, इतकं सुंदर, हाताला चव आहे तिच्या, तिच्या हाताला चव आहे ना तर कामाला चव राहील, एवढं तुम्हाला सांगतो. आणि आपण ज्यावेळेस नगराध्यक्ष देतो त्यावेळेस काही पाठीशी माणसं असावं लागतील आज सभागृहात, जे त्या त्या अनुभवी तिथला, कसे प्रश्न सोडवावेत, कशी मिटिंग हाताळवी, कशा पद्धतीने पुढं आपल्याला शहर सांभाळायचं, आणि हा सगळा दिलीपरावांचा अनुभव आपल्याला गरजेचा आहे हे नगरपालिका चालवताना. परंतु त्यांना देत असताना खूप काळजीपूर्वक, खरं म्हणजे डॉक्टर तांबेंनी, दुर्गाताईंनी, सत्यजितनं, डॉक्टर हर्षल, माझा बी सल्ला घेतले आणि त्यातल्या त्यात कसं सर्वसामान्य कुटुंबातली चांगली माणसं त्यामध्ये देण्याचा प्रयत्न आपला याच्यामध्ये राहिलेला आहे. आणि म्हणूनच खटाटेताईंचं वर्णन इथं केलं, म्हणजे खटाटेताई चालायला लागलं तर सगळ्या महिलांचे नाव माहिती म्हणतात. मोठं काय खरं म्हणजे सापडले नाही विधानसभेच्या वेळेस, मला बरा उपयोग झाला असता तुमचा. परंतु काही असो, म्हणजे संपर्क आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, हे सोपं नाही. बोराडे जी आहेत, मी त्यांच्या दुकानाचं उद्घाटन मी केलं होतं. एक कल्पक, चांगल्या पद्धतीने काम करणारा. तेव्हा मी आमचं एक सूत्र, तीर्थरूप भाऊसाहेबांचं एक सूत्र असायचं, कार्यकर्ता कसा असावा, पदाधिकारी कसा असावा. ते म्हणायचे प्रत्येक जो कार्यकर्ता असेल किंवा पदाधिकारी असेल किंवा एखाद्या संस्थेमध्ये पद घ्यायचं असेल तर त्यांना पहिला आपला व्यवसाय व्यवस्थित सांभाळलेला असावा, त्याने कुटुंब चांगलं चालवलेलं असावं आणि मग त्यांनी पदाधिकारी किंवा कार्यकर्ता व्हावा, उगाच मागं फिरू नये.
आज बोराडेंचा व्यवसाय उद्योग इतका सुंदर पद्धतीनं, त्यांचं दुकान सुद्धा पाहण्यासारखे, मला अजून आठवतं वर चढावं लागलं होतं उद्घाटनाला कुठेतरी. <laughs> असे बोराडेजी आपले बरोबर आहेत. आणि त्याबरोबर आपल्याला ताई दिघेताई आहेत, अर्चनाताई. खरं जे इथे सुभाष दिघे आणि अर्चनाताईची ही जोडी, हे बघ शेवटी काय असतं याच्यामध्ये, ज्यावेळेस लोकप्रतिनिधी व्हायचं असतं त्यावेळेस सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजण्याची हातोटी असावी लागते, कळावं लागतात. परंतु अर्चनाताई आणि सुभाषराव दिघे हे वैशिष्ट्य असं आहे त्यांचं की कळावं लागतात, हाताळायला करता नाही, तर त्यांनी ते अनुभवलेले आहेत. गरीबात गरीब वस्तीमध्ये राहिलेली हे दाम्पत्य आहे, गरीबात गरीब. आणि आता मंदिर, गणेश मंदिर सांभाळतात, बरोबर ना? आणि गणेश मंदिर इथलं आपलं जे गणेश मंदिर आहे ते तर सांभाळतातच, ऑरेंज कॉर्नर, बरोबर आहे? ऑरेंज कॉर्नरचं तिथं पूजा अर्चा सगळं ती काळजी तिथे घेतात, स्वच्छता, तिथलं पावित्र्य राखणं. परंतु ते करत असताना दिवसभर गोरगरिबांचे कामं काढण्याचं काम हे करणारी अशा प्रकारची ही दाम्पत्य. खरं याच्यापेक्षा काय उमेदवाराची काय वेगळं असायला पाहिजे. अशी ही सर्वसामान्यातली चांगली कार्यकर्ते देण्याचा प्रयत्न हा झालेला आहे. एकंदर असं पाहिलं तर 11 जाणते माणसं आहेत आणि बाकी 19 हे नवे आहे, नवे कोरे चेहरे आणि कामाची इच्छा असणारे असे देण्याचा. माझी आपल्याला सगळ्यांना एक विनंती, 30च्या 30 नगरसेवक आणि 31वा नगराध्यक्ष हे तुमचं आलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. शहर तुम्ही जर तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी की नगरपालिका पूर्वी कशा होत्या, मी ज्यावेळेस आमदार झालो त्यावेळची 5 वर्षाची नगरपालिका मी अनुभवली. त्या 5 वर्षामध्ये आम्ही काही निवडणूक एकत्र पद्धतीनं करू शकलो नाही, कारण मार्चमध्ये निवडणूक झाली माझी, मी आमदार झालो मे एप्रिलमध्ये लगेच नगरपालिका लागल्या, जरा गोंधळाचं वातावरण झालं. म्हणलं या निवडून कोणाला कसं यायचं आपण सगळे पाहू. आले निवडून, एक विचार नव्हता, एक सूत्र नव्हतं. परिणाम असा व्हायचा की प्रत्येक 6 महिन्याला नगराध्यक्ष बदललेला होता त्यावेळेस. एक मित्र तर आमचा असा चालायचा रस्त्याने, थोडासा पायात हे होता, अडचण होती त्याची, चालता चालता तो असा असा करीत चालला का लोक म्हणायचे खुजली आ रही है. <laughs> आता काय सांगायचं. <laughs> अरे ती नगरपालिका, तो गोंधळ. त्याच्या अगोदर तर नगरपालिका अशा होत्या की मारामारी नगरपालिकेमध्ये व्हायची. आणि नगरपालिका एक तर अनुभव असा आहे त्याच्या अगोदरचा, माझ्या अगोदरचा अनुभव असा आहे की एक जणानं दुसऱ्या नगरसेवकाला खाली पाडलं, छातीवर बसला, शाईची दौत त्यावेळेस होती, छातीची दौत ओतली आणि जी नगरपालिका पेटली तर अख्खं शहरच पेटून टाकलं तिने.
अरे मी ज्यावेळेस म्हणलो त्यावेळेस शिवाजीराव देशमुख साहेब हे अध्यक्ष होते काँग्रेसचे, त्यांना म्हणलं मला नगरपालिका चांगली करायची, मला चिन्ह पाहिजे. त्यावेळेस चिन्ह वापरलं जात नव्हतं. ते म्हणले कशा करता वापा घ्यात नसतं, चिन्ह बिन्ह नसतं. म्हणलं मला आदर्श नगरपालिका करायची आहे. ते म्हणले नगरपालिका आदर्श असूच शकत नाही. ही भावना होती बरं का. नगरपालिका म्हणजे गोंधळ, नगरपालिकेचा म्हणजे तिथं सगळा. परंतु डॉक्टर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष झाल्यानंतर दुर्गाताईपर्यंतची सगळी वाट चालतोय पहा. दिलीपराव सुद्धा त्याच्यामध्ये नगराध्यक्ष राहिले, विश्वासराव मुर्तडक नगराध्यक्ष राहिले, वाघचौरे नगराध्यक्ष राहिले, आपला लोणारी, कैलास लोणारी, तेव्हा किती साधा काही काही साध्या कुटुंबातले आलेले नगराध्यक्ष राहिले, उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, नगरसेवक सगळे. 30 वर्षामध्ये कदाचित सभागृहात चर्चा झाली असेल, पण एकदाही 30 वर्षामध्ये वाद झाला आणि तो बाहेर आला असं झालेलं नाही. सर्व ठराव एकमताने झाले, एकमताने ठराव, उच्चांक ह्या महाराष्ट्रातला, देशातला, एकमताने सगळे ठराव आणि एकमताने विकासाचा कार्यक्रम. आणखी एक गोष्ट मी सांगेल की डॉक्टर तांबे नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतर त्यावेळेस महिला नगरसेविका प्रथम आल्या, 33% होते त्यावेळेस. तेव्हा इतकी साथ त्या भगिनींनी दिली डॉक्टर तांबेंना आणि या नगरच्या विकासाला. आणि त्यानंतरच्या जेवढ्या महिला नगरसेविका झाल्या आहे त्यांनी सुद्धा खूप सुंदर काम केलेलं आहे, खूप सुंदर, कुठंच कमी पडलेलं नाही त्यास, खरं सांगतो तुम्हाला. हे सगळं जो मेळ घातला गेलेला आहे याच्यातून आपलं शहर बदललं हे लक्षात ठेवलं पाहिजे. असं आहे की मी कालच तुमच्याकडे बसल्यानंतर असं म्हटलं, तुमच्याकडेच बसलो होतो ना, अशी चर्चा केली का तुम्ही काश्मीरला गेले, 4 दिवस काश्मीरला थांबले तुम्ही, तर 5व्या दिवशी काश्मीरचा तो डोंगर, बर्फ, हिरवं काही दिसत नाही, कारण ते डोळ्यात बसून जातं. उद्या तुम्ही समुद्र किनाऱ्याला मुंबईला बसले तर 2-3 दिवसांनी ते समुद्र दिसायचं नाही तुम्हाला, काही वाटायचं नाही त्याचं. तसं तुमचं संगमनेरचं झालंय, सगळं चांगलं आहे पण दिसायला तयार नाही आपल्याला. अरे काय पाहिजे तुम्हाला, कुठं कमी? हे झालं आपलं धरण झालं, निळ, हे बघा पाणी आलं एवढं दिसतं आपल्याला, ग्लासभर पाणी दिसतं आपल्याला. अरे ग्लासभर पाणी आलं कसं? जे धरण होणार नव्हतं ते झालं कसं? त्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन झालं कसं? त्याला निधी आणला गेला कसा? त्याला कसं आउटलेट ठेवलं कसं? पाईपलाईन 38-40 किलोमीटरची पाईपलाईन आली कशी इथं? इथं आल्यानंतर पूर्णपणे नवं जाळं संपूर्ण शहरामध्ये सगळं नवं जाळं तयार केलं, जुनं काढून नवं जाळं केलं, नवीन पाण्याच्या टाक्या केल्या गेल्या. आणि जे खड्ड्यातून पाणी तुम्ही लोकांना काढावं लागत होतं ते तुम्हाला घरात दुसऱ्या मजल्यावर मिळायला लागलं. आणि खरं सांगतो, मी गमतीनं म्हटलं, अभ्यंग स्नान जे होतं दिवाळीचं केलं ना रे पाण्याने सगळ्या, अगदी सगळ्यांनी चांगलं, बरोबर आहे ना? ते निळवंड्याचं होतं. तुम्ही गाड्या धुता ना, ते सुद्धा निळवंड्याच्या पाण्यात धुता. अरे लोकांना प्यायला मिळाना पाणी चांगलं, आपल्या गाड्या आपण जर धुतो निळवंड्याच्या पाण्याच्यापेक्षा पाहिजे काय? तुमच्या डॉक्टर जे असतील, तुमचे फॅमिली डॉक्टर, सगळ्यांना विचारा की त्या अगोदर पोटाचे आजार किती होते आणि आता काय परिस्थिती आहे. पाणी इतकं चांगलं तर पोटाचे आजार गेले. मला वाटतं खरं म्हणजे याला काही किंमत द्यायची का नाही आपल्या सगळ्यांना? कुणीतरी केलं त्याला काही तुम्ही देणार का नाही मार्क? याला मार्क दिले पाहिजे. शहर सुंदर झालं. शहरातली स्वच्छता, दुर्गाताईचं म्हणजे खरं म्हणजे सकाळी सकाळी घंटा वाजायला ती, ओला कचरा सुका कचरा, झोपातून उठवायचाच कार्यक्रम चालू झाला. पण त्याचा एक परिणाम झाला की तुम्ही जा उपनगरांमधले स्वच्छता पहा बरं कसे दिसतं रे. आता थोडी गडबड झालेली नाही असं नाही, प्रशासकाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासक निर्णय पळून जायला लागल्यामुळं नवे नवे प्रशासक येत गेले. आता थोडी गडबड झाली असली तर जे स्वच्छतेचं कल्चर तयार केलं गेलं त्याचा एक परिणाम आपल्याला सगळ्यांना दिसतोय की आपल्याकडे स्वच्छता आहे. हे झाडं हिरवे कोणी लावली? तुम्ही या कालखंडामध्ये झाडं लावले गेले, या कालखंडामध्ये स्वच्छता झाली. या तुम्हाला निरनिराळ्या शहरात तुम्ही जात असाल तर कधी घरात जाताना एखाद्या गटारीहून उडी मारावं लागते तेव्हा जाता. तुम्हाला इथं उडी मारावं लागते का रे? मी भूमिगत गटारं झाले. वीज चांगली चालती, अलीकडे थोडं झटके द्यायला लागली ती, परंतु वीज सुद्धा कोणत्या शहरात नाही इतकी चांगली आपल्याकडे चालते हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे कोणीतरी केलंय, कोणीतरी हे काम केलं म्हणून आहे. तुमचा नगर नाशिक रस्ता काय काय तुम्हाला काय वाटतं रे? तुम्हाला नाही दिसणार तो, पण बाहेरचा पाहुणा आलं म्हणजे अरे काय संगमनेरचा सुंदर रस्ता झाला म्हणतात का नाही ते? कसे काय म्हणतात? आपल्याला नाही दिसत, सवय होऊन जाते ना, आपलं लक्ष जात नाही, त्यामुळं ती सवय होऊन गेली आपल्याला. काय सुंदर रस्ता, त्यामध्ये फुलं, फुलाचे तटवे, वर लाईट, तिथपासून इथपर्यंत, आणि रस्त्याची क्वालिटी काय पहा ना. अरे इथं रस्ता केला म्हणजे कोणाला कळू सुद्धा दिला नाही, इतका सुंदर पद्धती. तो जो ते जे होते कॉन्ट्रॅक्टर, मी आग्रहानं एकाला आणलं, म्हटलं अरे बाबा इथं आम्हाला सुंदर रस्ता करून दे. तो रस्ता शहरातून आहे आणि थेट तिकडं संगमनेर खुर्द तिथपर्यंत तो आहे. नंतर आता रेंगाळला आहे, परंतु शेवटी केलेला आहे मंजूर, आपण पैसे टाकलेले ते होईल. परंतु काय किती सुंदर रस्ता आहे रे. ST stand कोणाचं आहे असं? प्रांत ऑफिस कुठं दाखवा मला असं, कोर्टाची बिल्डिंग दाखवा कुठं मिळत दिसत असेल कुठं तर एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी तरी अशी नगरपालिकेची इमारत पहा, तिकडे पंचायत समिती पहा. कुणीतरी केल्यामुळेच झालं ना रे.
हे शेवटी असं लक्षात घेतलं पाहिजे की कोणीतरी मेहनत करतं म्हणून होत असतं, हे लक्षात ठेवलं. संसारात सुद्धा काय असतं, करता माणूस मेहनत करतो म्हणून संसार. चांगलं पोरग घरात चांगलं आलं, चांगलं पोरग घरात आलं कर्तृत्वान तर घर फुलतं, संसार फुलतो, आनंदाचं वातावरण तयार होतं, दिवाळी चांगली होती. आणि लेझिम खेळणार आलं मग रे, अरे लक्षात घेतलं पाहिजे, जे चांगलं आहे ना त्याला जपलं पाहिजे. आपली मनाची दानत ठेवली पाहिजे का चांगल्याच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं राहतो. इकडं आता तुम्हाला सांगतो मी, एक पुन्हा नाशिक रेल्वे सुद्धा आपण करायला घेतली होती. एवढंच नाही तर ती रेल्वेचं स्टेशन आम्ही ठरवलं पोखरे हवेलीला, समनापूरला. तेव्हा त्याचं एक तोंड तिकडं का अडलं लोणीकडं, एक तोंड इकडं आपल्या का अडलं, तिकडचे तिकडं जा, इकडचे इकडे या. पैसे दिले तिथल्या शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशनचे. सरकार गेलं, माझं मंत्रिपद गेलं आणि रेल्वे गेली. कुठं गेली? आलं कोणी तर त्याला विचारलं पाहिजे, बाबा रेल्वेचं झालं काय? तुम्हाला महत्व रेल्वेचं कळलं का नाही मला माहित नाही. इथं स्टेशनला बसणार होते तुम्ही तर श्रीनगरला जाणार होते, इथं स्टेशनवर बसणार तुम्ही तर पार चेन्नईला जाणार होते, पार तुम्ही रामेश्वरमला पोहोचणार होते. असे इतकं सुंदर काम. माल चढ उताराचं सोनेवाडी जे आहेत निमूनच्या जवळ, तिथं मी 400 एकराचा पूर्णपणे यार्ड तयार करायला घेतला होता. कुठं गेली ती रेल्वे? समजून घेतलं पाहिजे आपण. कुणी तर गेलं, ढिलं पडलं कुणीतरी, कच्चं पडलंय कुणीतरी, त्याचा तो परिणाम आहे. तुमचा पुन्हा नाशिक हायवे चांगला होतो, बायपास होतो, आपोआप होत नाही. अरे नगर मनमाड होत नाही, तुम्ही पहा ना. तुम्ही नगरकडे गेले का रे कोणी कधी? येवले साहेब गेले असतील कधीतरी. हा का का तो का होत नाही हा का होतो, याचं उत्तर शोधलं पाहिजे तुम्ही. हा होतो, इथं होतो आणि त्याच्यावर डांबरी बरा असताना कॉन्क्रिटिंग चालू होतं, आपोआप नाही होत. विमानतळ कसं काय आपलं रे इथं जवळ आलं, तुम्हाला माहिती आहे का? कुणी ती जागा ठरवली, ॲक्विजिशन कुणी केलं, माहिती घ्या. तेव्हा हे सगळी धडपड असते म्हणून हे सगळं फुलतंय, लक्षात घ्या. निळवंड्याचं पाणी जसं इथं आलं तसं लोकांच्या शेतात जात आहे दुष्काळी भागात. तिथं जे पिकणार आहे तिथे शेवटी बाजारपेठ इथं फुलणार आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या सहकारी संस्था चांगल्या आहेत, अर्थव्यवस्था चांगली आहे, आणखी त्या चांगल्या होणार आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. इथल्या शिक्षण संस्था चांगल्या आहेत. तेव्हा हे कायम सांगतो, ते बिचारे कधी काही म्हणत नाही. मी आणून दिल्या शिक्षण संस्था सगळ्यांना. त्याचा फायदा असा असतो की ते जे हजारो मुलं येतात इथं, त्याच्यातून इथली अर्थव्यवस्था बदलते, हॉटेल चालतात, दुकानं चालतात, सगळं बदलतं. हे सगळं आपण करतोय. आता पुढं कसं न्यायचं हा ठरवणारी वेळ तुमच्यावर 2 तारखेला आहे. वर्षभरामध्ये काय झालं, तुम्ही विधानसभेला काय झालं असेल झालं असेल.
वर्षभरातले अनुभव काय आहेत मुद्दाम तपासा. अलीकडे जाऊ द्या, जास्त वर्षभराचं बोलत नाही, या 8 दिवसातलंच बोलू आपण फक्त. 8 दिवसामध्ये कोणाच तरी हात तुटला म्हणे. मी एवढंच विचारील, मी तुम्हालाच जबाबदारी देणार आहे. हात तोडणारा कोण, कोणाच्या गाडीत बसत होता, कोणाचा कार्यकर्ता, तपासायला हरकत नाही. एक तर पोलीस स्टेशनमध्ये मारामारी, PI बसलेले, पोलीस इन्स्पेक्टर पोलीस स्टेशनमध्ये, अरे दरारा असतो खरं म्हणजे, मारामारी केली गुंडांनी समोरासमोर, ते बिचार पाहत बसलं, गरीब मिळाला काय PI तुम्हाला, मला कळाना. आणि त्याचा परिणाम असा की दुसऱ्या दिवशी त्याच्यावर धावून गेले काही. कान पटायला पाहिजे होते ना त्याच दिवशी. कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते असेल त्याला सांगायला पाहिजे, ते नालायक लोक आहे तुमचे, इथे येऊन मारामारी करतात, कान पटून सांगायला पाहिजे होतं. का नाही सांगत? कस काय सापडलं 43 लाखाचे ड्रग्ज? कुठून आले ते 43 लाखाचे ते ड्रग्ज? त्या गोळ्या कोण खाणार होते? आपले पोरं बाळं खाणार होते, लक्षात ठेवा. आयुष्यातून उठणार होते. आता म्हणते आम्ही जप्ते आम्ही करायला लागलो, अरे कसले जप्ते कर, कोण त्याच्या माग? ते इंजेक्शन पकडले मध्ये, इंजेक्शन ते ड्रग्सचे इंजेक्शन घेतलं का 2 दिवस तर राहतो माणूस. कोणी कोण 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 पकडला गेला? मुद्दाम तुम्ही माहिती घ्या याच्या माग कोण. हे बा, आपण बोलण्याऐवजी लोकांना माहिती घेऊ द्या. या गोळ्यांच्या माग कोण याची माहिती लोकांनीच घेतली पाहिजे. हे कुठून येतात त्याची माहिती घेतली पाहिजे. मध्ये तर त्या ड्रग्सचा जो सगळ्यात मोठा माफिया म्हणे त्यांनी ते ST स्टँडवर भाषण केलं म्हणतात. ST स्टँडवर भाषण ड्रग्सचा माफिया करतो, एवढं संरक्षण, एवढा दर्जा त्याला, एवढा मोठा स्थान त्याला देता तुम्ही. आणि अशांत स्थान देणं आणि इथे एंट्री देणं हे कोण देतं हे तुम्ही तपासा. तुमची शांतता सुव्यवस्था राहणार नाही. गुंडागर्दी वाढायचा कार्यक्रम श्रीरामपूरला आज काँग्रेसच्या अध्यक्षालाच पहाटे त्याला किडनॅप केलं, त्याला मारहाण केली. तुमच्याकडे सुद्धा फार या बरं का, जर चांगलं चांगल्याची आप घ्यायला इथं सुरुवात झालेली दिसते तर गरीब माणसाला फिरता सुद्धा यायचं नाही रस्त्यावर, ही परिस्थिती तुमची निर्माण होऊ शकते, लक्षात ठेवा. मी का हे काळजी का करतो? असं आहे का, मी एक वडीलधारा माणूस आहे, तुमचं नेतृत्व इथं सांभाळलेलं आहे, महाराष्ट्र सांभाळलेलं आहे, देशात काम केलेला माणूस मी आहे. विधानसभेमध्ये मागच्या टर्मला होतो मी, सभागृह किती गोंधळ असला मी उभा राहिलो तर सभागृह खाली बसून घेत होतो. हे तुमचा सन्मान होता, हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी, तुमचा सन्मान होता.
मला असं वाटतं, एखादं कसं असं वडीलधाऱ्याला असं वाटत असतं, तेव्हा आमचं काय वय वाढवतं आता आणखी काही टर्म घेतात असं नाही, काही तरी बदल असतो सगळ्यांच्या जीवनात आहे, कुटुंबात आहे, नवा येणार असतो, करता होणार असतो, यावा पण नीट यावा. प्रत्येक वडीलधाऱ्याला काय वाटतं, पुढचा माणूस असा यावा की त्यांना संसार चांगला पुढे न्यावा असं वाटतं ना तुम्हाला, आम्हाला असा पुढचा वंशज असला पाहिजे असं वाटतं. आम्हाला असं वाटतं की हा तालुका सांभाळण्याचं काम हे पुढे झालं पाहिजे, जे आम्ही चांगलं केलंय. काही लोकांना मोडावं वाटतं, तोडावं वाटतं, मला असं वाटतं की ते जपलं पाहिजे, वाढलं पाहिजे, आणखी सुंदर संगमनेर शहर शांत सुंदर बंधुभावाचं आहे, जातीपातीच्या पलीकडचं आहे, ते आणखी पुढं चांगलं गेलं पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. याच्याकरता आता एवढं ओरडू ओरडू सांगतोय मी, आता काय सांगायचं तुम्हाला, एवढं सांगून जर नाही समजलं तर धन्यच आहे मग तुमची बी. <laughs> या निव्वळ नगरपालिकेनं हे दुरुस्त होणार नाही, आणखी काम करावं लागणार आहे. जिथं जिथं चुकतं तिथं संघटित पद्धतीने गेलं पाहिजे. मध्ये मध्ये एक आलंय कीर्तनकार, काहीतरी उलट पालट बोलले, झाला गोंधळ तिथं, ती गाडी फोडली, गाडी फोडली, खरंच गाडी फोडेल होती का रे त्याची? आता पुन्हा असा खोटं नाटा आरोपाचा गोंधळ करतील, आमच्यावर आरोप करतील काही कदाचित, पर्याय राहिला नाही, यांच्यावर आरोप करा, खोटे दाबून करा आरोप, असा कार्यक्रम होणार. तुम्ही खरं खोटं तपासलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि खऱ्याच्या बाजूने उभं राहा, काम करणाऱ्याच्या बाजूने उभं राहा. मी तुम्हाला सांगतो की ही समिती जी निर्माण केली संगमनेर सेवा समिती, हे सिंहाचं चिन्ह मैथिलीताई आणि तिची टीम तुमच्याकरता मनापासून काम करेल याची ग्वाही तुम्हाला या निमित्तानं मी देतो. चूक करू नका, बिलकुल चूक नाही झाली पाहिजे. सगळे सिंह चालले पाहिजे, 31 सिंह, 31 सिंह चालले पाहिजे, निवडून आले पाहिजे आणि त्यांच्या हक्कानं काम करून घेतलं पाहिजे, मनगट धरून काम करून घेतलं पाहिजे, काय बिघडत नाही. आणि चांगलं काम करून घ्यायचं, काय बिघडत नाही. आणि याकरता आपण 2 तारखेला मतदान सगळ्यांनी करायचंय, 2 तारखेला मतदान करायचंय. तालुक्यात जे बिघडलेलं वातावरण दुरुस्त करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. पुन्हा एक सुंदर तालुका आपल्याला निर्माण करायचा आहे, सुंदर शहर निर्माण करायचं. आणखी पुढे जे जे बदल असतील चांगले, ते प्रत्येक बदल आपल्याला करायचे. याकरता आपण सगळ्यांनी मदत करा, सहकार्य करा, फिरा गावातही जे मित्र असतील, नातेवाईक असतील, ओळखीच्या सगळ्यांना सांगा की सिंह चालवायचा, सिंह चालवायचा, सिंह चालवायचा. एवढीच विनंती करतो आणि 2 शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.